मित्रांनो नमस्कार. आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस, S R T शेती, प्रामुख्यानं विशेष म्हणजे फळबाग. आमचे मार्गदर्शक तथा गुरु आदरणीय चंद्रशेखरदादा भडसावळेजी आणि आमचे आम्हाला वेळोवेळी एस आर टीचं मार्गदर्शन करणारे आदरणीय तुकारामजी मोठे साहेब, छत्रपती संभाजीनगरचे विठ्ठलजी वैद्य, आमचे मोरे साहेब आणि आमची सर्व एस आर टीची टीम, एस आर टीचे अनिलदादा निवळकर, जे की परभणी विद्यापीठामध्ये एस आर टीचं जे डेमो प्लॉटचं काम त्यांनी हाती धरलं आहे, ह्या सगळ्याच्या मार्गदर्शनाखाली आपण दोन हजार वीसपासून फळबागेमध्ये एस आर टी हा कन्सेप्ट सुरू केलेला आहे. आणि हे बघताय, एका महिन्याखाली याच्यामध्ये जवळपास गुडघ्या इतकं तण आलं होतं. खरं सांगायचं तर हा प्लॉट नदीच्या कडीला आहे. आपण जे अगोदर या फळबागेत मशागत करत होतो त्याच्यामुळं पूर यायचा आणि जमिनीचा जो सुपीक भाग आहे तो मशागत केलेला पूर्ण वाहून जायचा आणि मग कितीही खतं दिले किंवा कितीही खर्च केला तरीही पेरूची क्वालिटी म्हणा किंवा पेरूची साईज म्हणा बनत नव्हती. पण दोन हजार वीसपासून आपण पूर्ण एस आर टी करतो आहे, तर नदीचं पाणी जरी आलं तरी याच्यातला गाळ वाहून जात नाही, हा सगळ्यात मोठा फायदा. उलट कंपोस्ट होते इथं. हे जे काडी कचरा आपण बघताय, ही पेरूची कटिंग आहे, हे गवत आहे पूर्ण, याचं पूर्ण कंपोस्ट होते. मग शेत सगळं स्वच्छ झालं आहे बऱ्यापैकी. आपण याच्यामध्ये देवडांगर लावलं आहे, काशीफळ लावलं आहे, कोहळा लावला आहे. हे जे बेलं दिसतात तेच आहेत, छान डेव्हलप झालेत. एक पेरूमध्ये आंतरपीक काही अंशी पेरूचा थोडाफार खर्च याच्यात निघतो, म्हणून हे आपण दरवर्षीच करतो. मागच्या वर्षी या दीड एकर पेरूमध्ये कोहळा होता आणि कोहळ्याचं जवळपास बारा ते तेरा टन उत्पादन आपल्याला मिळालं होतं. दर साधारणतः आठ रुपयापासून चोवीस रुपयेपर्यंतचे दर लागले होते आणि खूप छान क्वालिटी पण तयार झाली होती. हे केवळ एस आर टीमुळे शक्य झालं. आपण कुठलंही रासायनिक खत किंवा रासायनिक औषध याच्यात वापरत नाही. मागील दोन हजार सोळापासून आपण जैविक शेती करतो. आमच्या नांदेडचे केफर्ड लॅबचे पेंडकर साहेब यांच्या लॅबचे जीवाणू आपण इथं वापरत असतो पूर्ण शेतीमध्ये. एकदम अप्रतिम अशी ही बाग इथं सध्या कंडिशनला आहे. आणि हे बघताय, याची दुसरी छाटणी घेतलेली आहे या पेरूची. पहिल्या छाटणीचा हा पेरू आहे, हा आपण बघताय. हा जो पेरू आहे हा पहिल्या छाटणीचा आहे आणि वरती आपण परत ही दुसरी छाटणी घेतलेली आहे, तर त्याला हे अशा कळ्या लागायला सुरुवात झालेल्या आहेत. हे आपण बघताय, प्रत्येक फूटमध्ये कळी येण्याचं काम सुरू आहे. आणि हे अशा पद्धतीत पूर्ण हेल्दी प्लॉट आहे, हे आपण बघताय. तुम्हालाही जर फळबागेत एस आर टी करायची असेल तर तुम्ही एक वेळ या इथं या, व्हिजिट द्या, पहा आणि आपण सुद्धा आपल्या शेतीला समृद्ध, बलवान, सुपीक बनवण्यास सुरुवात करा. धन्यवाद.